नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, अखेर शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली, कारण आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये विसाव्या हप्त्याचे दोन हजार रुपये पाठवले. हा दोन हजार रुपयाचा हप्ता राज्यातील, देशातील सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झाला, परंतु काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झाला नाही. याचं कारण काय आहे, कोणकोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हप्ता झाला नाही आणि कोणकोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा हप्ता जमा झाला आहे, हे संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. शेतकरी मित्रांनो, तुमच्या खात्यामध्ये हा पी एम किसानचा विसावा हप्ता जमा झाला नसेल तर काय करावं लागेल हे देखील या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, कारण अशीच महत्त्वपूर्ण माहिती आपण या चॅनलच्या माध्यमातून रोजच घेऊन येत असतो. मित्रांनो, याच्यामध्ये तीन महत्त्वाचे मुद्दे आहेत. पहिला मुद्दा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वाराणसी येथून विसावा हप्ता जाहीर केला आहे. नऊ पॉईंट सात कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात डीबीटीद्वारे दोन हजार रुपये पाठवलेले आहेत. नंबर दोन, दोन हजार एकोणावीसमध्ये सुरू झालेल्या या योजनेत आतापर्यंत शेतकऱ्यांना थेट तीन लाख कोटींपेक्षा जास्त मदत मिळाली आहे. नंबर तीन, योजनेचा लाभ घेण्यासाठी ई के वाय सी अनिवार्य आहे. ई के वाय सी नसल्यास हप्ता बंद केला जाऊ शकतो. तर हे तीन मुद्दे अतिशय महत्त्वाचे आहेत. अपेक्षा करतो या तिन्ही मुद्द्यांमध्ये, या तिन्ही अटींमध्ये तुम्ही बसत असाल. मित्रांनो, देशभरातील कोट्यावधी शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वाराणसी मतदारसंघातून पी एम किसान सन्मान निधी योजनेच्या विसाव्या हप्ता पाठवला आहे. यावेळी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ हे देखील उपस्थित होते. आज पंतप्रधान मोदींनी सुमारे नऊ पॉईंट सात कोटी शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये प्रत्येकी दोन हजार रुपये थेट लाभ हस्तांतरणाच्या माध्यमातून पैसे पाठवलेले आहेत. एकूण वीस हजार पाचशे कोटी रुपयांचा हा हप्ता ग्रामीण अर्थव्यवस्थेला मोठा हातभार लावणार आहे. दोन हजार एकोणावीसमध्ये सुरू झालेली ही योजना विशेषतः लहान व अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठी राबवण्यात आली होती. ज्यांच्याकडे दोन हेक्टर किंवा त्याहून अधिक जमीन आहे अशा शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपयांची मदत तीन तीन समान हप्त्यांमध्ये दिली जाते. आतापर्यंत सरकारकडून तीन लाख कोटींपेक्षा जास्त रक्कम थेट शेतकऱ्यांच्या खात्यात ट्रान्सफर करण्यात आली आहे. या योजनेद्वारे मिळणारी आर्थिक मदत केवळ बियाणं, खते किंवा शेतकामापुरती नाही, तर कुटुंबाच्या दैनंदिन गरजांनाही हातभार लागते. प्रत्येक चार महिन्यांनी मिळणारा दोन हजार रुपयांचा हप्ता शेतकऱ्यांच्या खर्चासाठी महत्त्वाचा आधार बनत आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल की तुमच्या खात्यात हप्ता जमा झाला आहे का, तर खालील स्टेप्स तुम्हाला फॉलो करायचे आहेत. नंबर एक, पी एम किसानच्या वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला वेबसाईटवरती क्लिक करावं लागेल. किसान कॉर्नरमध्ये लाभार्थी स्थिती तुम्हाला जा तपासावी लागेल. नंबर तीन, तुमचा नोंदणी क्रमांक किंवा आधार क्रमांक तिथे टाकावा लागेल. आणि नंबर चार, कॅप्चा कोड भरा आणि गेट डेटावर क्लिक करा. स्क्रीनवर तुमच्या हप्त्याची स्थिती दिसेल. अशा हे संपूर्ण प्रोसेस केल्यावर तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये हे पैसे जमा झालेले आहेत किंवा नाही दिसून येईल. ई के वाय सी करणं गरजेचं आहे, कारण ही योजना मिळवण्यासाठी ई के वाय सी अपडेट असणं अनिवार्य आहे. जर तुमचं ई के वाय सी पूर्ण नसेल तर तुमचा हप्ता थांबवला जाऊ शकतो. ई के वाय सी तुम्ही सी एस सी सेंटरवरती जाऊन किंवा पोर्टलवर ऑनलाईन करू शकता.
मित्रांनो, देशातील सर्वच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जवळजवळ हे दोन हजार रुपये जमा झालेले आहेत. परंतु ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा झाले नाहीत त्यांना काय करावं लागेल? जर तुमचं नाव लाभार्थी यादीत नसेल किंवा हप्ता मिळाला नसेल तर ब्लॉक कार्यालय, तलाठी किंवा सी एस सी सेंटरला भेट द्या. तुमच्या कागदपत्र तपासून घ्या. पी एम किसान किंवा P M Kisan dot go dot in या पोर्टलवरती ऑनलाईन तक्रार नोंदवा. तर मित्रांनो, सिंपल आणि साधी प्रोसेस आहे. जर तुम्हाला पैसे मिळाले नसतील तर तुम्ही हे दिलेली माहिती चेक करा. तुमच्या जवळच्या सी एस सी सेंटरवरती जा, पी एम किसानच्या लॉग इन वेबसाईटवरती जा किंवा तलाठी कार्यालयात जा, तुम्हाला तिथे सर्व माहिती मिळेल. परंतु अपेक्षा करतो की जवळजवळ सर्व शेतकऱ्यांना या विसाव्या हप्त्याचे पैसे मिळालेले असतील. कोणकोणत्या शेतकऱ्यांना हे पैसे मिळाले कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि कोणकोणत्या शेतकऱ्यांना मिळाले नाहीत ते देखील नक्की सांगा. आपण त्या शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचा आणि पूर्ण व्हिडिओ आणि पर्सनल व्हिडिओ घेऊन येऊ. तर अपेक्षा करतो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.